नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण फोर टक्सची कटिंग करणार आहोत. तर घडी आहे आपली 9.25 किंवा 9.5ची जरी घेतली तरी पण चालते, कारण ब्लाऊजवर माप एकदम परफेक्ट येत नाही. आणि आता आपल्याला 13.5ची उंची लागते शिवून, तर आपल्याला 1 इंच त्याच्यामध्ये जास्त घ्यावा लागतो. तर हे बघा, मी 14.5 उंचीला घेतले. आपल्याला एक मार्क करायचं आहे. मी डायरेक्ट ब्लाऊज पिसावर तुम्हाला कटिंग दाखवते, तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या कटिंग लक्षात येऊन जाईल. 14.5वर मी एक खून करून घेतली. आता आपल्याला शोल्डर घ्यायचे आहे 5.5 इंच. 5.5 घेतल्याच्या नंतर आपल्याला मोंड्यासाठी घ्यायचे 5.75 इंच. मी हिप पिसावर कटिंग दाखवते तुम्हाला, पुन्हा एकदा सांगते, 5.75 इंच. आता आपल्याला घडी होती जवळजवळ 9.25 धरली मी घडी, त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 ते 1.75 इंच, शक्यतो मी 2 इंच एक्स्ट्राच घेते. आणि हे जे माप आलं त्याच्यातून मी अर्धा इंच वजा करते, खाली लाईन आखून घेतली. आता 1.5 इंच आपल्याला मोंड्यासाठी पाठीमागच्या बाजूने घ्यायचं आहे आणि आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित. आता आपल्याला गळा घ्यायचा आहे 2.5 इंचाचा. 2.5 इंचाचा घ्या किंवा 2.25 इंचाचा घेतला तरी चालते, कारण वयस्कर आजीचा ब्लाऊज आहे तर आपण थोडासा छोटाच गळा घेऊ. तर 5.5 इंचाचा आपण गळा घेऊ. मागून पुढून एकच त्यांचा गळा आहे, जो 5.5 दोन्ही बाजूने ठेवायला सांगितलं आहे. आपण त्याला गोल गळा देऊन घेऊ लगेच. आता आपण कटिंग कशी करायची, गळा आपण नंतर कट करणार आहोत. हा झाला आपला पाठीचा भाग रेडी. आता हा झाला आपला पाठीचा भाग. तर हा आता समोरचा भाग कसा काढायचा आहे ते बघा, कारण आपल्याला याला क्रॉस पट्टी लावायची नाही, आपण याच्यामध्येच क्रॉस पट्टी कशी ॲड करणार आहोत त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आता हा जो काट आलेला ब्लाऊज पीसाचा, तर मी हा पूर्ण सोडून द्यायचा आहे मला, कारण तो काट कशामध्येच घ्यायचा नाही. तर मी पूर्ण आहे तसंच कटिंग करणार याची पण. फक्त आपल्याला बदल कुठं करायचा आहे, मोंड्यामध्ये बदल करायचा आहे, बाकी कुठंच करायचं नाही. तुम्हाला याचा स्टिचिंग व्हिडिओ जर पाहायचा असेल तर नक्कीच कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला हर एक व्हिडिओचं कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार. आता पाठीमागचा भाग हा आपला बंद असल्यामुळं मी हा पूर्ण काढून घेते आणि जो काट आलाय हा पूर्ण मी कट करून टाकते, कारण आपण हा कटिंगमध्ये आणि किंवा मापामध्ये धरलेला नव्हता, तर मी पूर्ण हा कट करून टाकलाय. तर आपल्याला टकसाठी घ्यायचं आहे. अगोदर आपण गळा घेऊ, 2.25चा गळा घेतलेला लक्षात घ्या, आणि 5.5चा एक गळा घेतलेला.
आता आपल्याला काय करायचं आहे, जवळजवळ 4वर एक पॉईंट द्यायचा आणि टक्ससाठी आपल्याला वरून बघा 10वर एक पॉईंट द्यायचा, जो आपल्याला टक्स पॉईंट राहील. आपल्याला हा टक्स 1 इंचाचा तरी आला पाहिजे, म्हणजे फिटिंग ही व्यवस्थित येऊन जाते. हा थोडासा खाली तिरका घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मोंढ्यासाठी आपण 1.5 इंचावर एक मार्क केलेला आणि एक इंचावर केलेला. आपण पुन्हा एकदा चेक करून घेऊ 5.75वर, कारण फ्रंट मोंढा आपल्याला 1 इंचावरच कट करावा लागतो. बाकी आपण कुठंच बदल केला नाही, फक्त आपण टक्स वेगळे घेतलेत आणि हा मोंढ्यामध्ये बदल केलाय. आपण हा इथं जरी घेतला तरी चालते, नॉर्मल खाली जास्तच वरती गेलेला. तर अशा पद्धतीने जवळजवळ ब्लाऊजची कटिंग ही फायनल पूर्ण झाली. 4 टक्स ब्लाऊज आहे 9.25च्या घडीचा. आता आपण काय करणार आहोत, बाही कटिंग कशी करायची मी तुम्हाला ते पण दाखवते ह्या व्हिडिओमध्ये, म्हणजे ब्लाऊज कटिंग ही पूर्ण तुम्हाला येऊन जाते. तर मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगितले बाही कटिंग कशी करायची. आपल्याला असं माप घ्यायचं आहे, 8.5ची आपली घडी बसली. आता जॉईंट न देता कपडा हा भरपूर असल्यामुळं अशा पद्धतीची पण आपल्याला घडी ही घेता येते. आता मी तुम्हाला दाखवते, या बाजूने आपण एका साईडला जॉईंट देणार आहोत. 8.5ची घडी बसल्याच्या नंतर आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं. आता बघा आपल्याला पूर्ण एवढा जॉईंट द्यायचा आहे, तर आपली बाही व्यवस्थित कटिंग होऊन जाते. तर सगळ्यात अगोदर आपण सरळ अगोदर लाईन आखून घेऊ. लाईन आखून घेतल्याच्या नंतर बाही जेवढी आहे तेवढी आपल्याला बाही घ्यायची. 6.25ची बाही होती आपली, कस्टमरच्या आवडीनुसार बाही आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच जास्त घ्यायचे, कारण पुढची बाजू मुडपण्यात येते. आता काय करायचं आहे, जवळजवळ 3 इंच मी खाली घेतले आणि आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बाहीला दंड घेर आहे 6 इंच, त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच मिक्स करायचं आहे.
आता आपण याची बाही कटिंग करणार आहोत. खूप सिंपल पद्धतीने मी व्हिडिओ का सांगण्याचा प्रयत्न करते किंवा कटिंग सांगण्याचा प्रयत्न करते. तर तुमच्या कमेंटनुसार नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा पण प्रयत्न करेन. फक्त कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल का तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहिजेत. तर व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.